भिडे कुटुंबीय आणि वेदविद्या संवर्धन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जो भागवत सप्ताह होतोय त्यासाठी मकरंदबुवा रामदासी यांचं आगमन होत आहे. आपण त्यांचं उभं राहून स्वागत करूया.
विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदधे पदम् समूढस्य
मी बुवांना आमंत्रित करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं।
हरिः ॐ। गणानां त्वा गणपतिगहवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन् नोतिभिः सेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिरवाजिनीवती धीनामवेत्रवतु। ॐ बृहस्पते अतियदर्यो अर्हा आद्यमद्रव क्रतुमज्जनेषु यद्दीदयच्छवसरुत प्रजा ततदस्मा स्वद्रविणन्धेहि चित्रां च भिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। इष्टकुलाराध्यदेवताभ्यो नमः। गोपालकृष्णाय नमः। सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः। नमस्करोमि। या 7 दिवसाच्या वाक यज्ञामध्ये म्हणजेच भागवत सप्ताहाच्या निमित्तानं हे जे सगळे श्रोतृवर्ग जमलेले आहेत, हे भगवान गोपालकृष्णानेच त्यांना निमंत्रित केलंय बरं का, असे हे यजमान म्हणतायत। यजमान हे एक प्रमुख असं आपण म्हणतो, पण ते एकटे नाही आहेत, असे अनेक यजमान आहेत आणि आपणही सगळे यजमान रूपात इथे उपस्थित आहात। त्या सगळ्यांना निमंत्रण भगवान गोपालकृष्णानेच दिलेलं आहे। यजमानांची एक इच्छा आहे की आपण काहीतरी प्रकटीकरण करावं, की काय आपल्याला करायचं आहे, काय साधायचं आहे। तर ते यजमान म्हणतायत, श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अस्मत आदीनाम.
अस्मत् आदीनां.
आता मी सांगणे आणि त्यांनी वाचणे ह्याच्यात थोडा वेळ जाऊ शकतो, म्हणून मीच सगळं कथन करतो यजमानांच्या वतीनं. अस्मदादीनां कल्याणकराणां सर्वासां सत्कामनानां परिपूर्तिद्वारा सर्वेषां सर्वोत्कर्षार्थम् आजन्म अखंडित विविधरूपेण ईशभक्तिद्वारा प्राप्त मनुष्यजन्मोद्धारक पारलौकिक सौख्यार्थं देवयानेन परलोके गमनद्वारा महातीर्थयात्रा गमनादि तथा महायज्ञकरणादि कल्पोक्तफलावाप्तिद्वारा महापुण्यार्जितेन सार्ष्टिता सायुज्यता समानलोकता प्राप्त्यर्थं श्री वैकुंठलोके क्षीरसागरे लक्ष्म्या सह शेषशय्याधिष्ठित श्री महाविष्णोः चरणारविंद समीपे सन्निवासलाभार्थं तथा यस्य परमावतारस्य लीलाचरित्रलेखनेन लोकेषु प्रकटीकृतेन श्री वेदव्यास महर्षीणां परमानन्दस्य जन्मसार्थक्यस्य अनुभूतिर्जाता। एवम् एतत् श्रीमद्भागवतरूपं श्रीकृष्णचरित्रं महावैराग्यसम्पन्नं शुकाचार्याणाम् अमृतवाण्या श्रवणेन परीक्षिताय राज्ञे अंतिमसमये प्राप्त शापमोचनेन मुक्तिलाभो जातश्चेत् तथैव अस्माकीनानां सर्वेषां कुटुंबीयानाम् एवं प्रवचनश्रवणार्थम् आगमिष्यमाणानां सर्वेषां श्रीकृष्ण श्रोतृवर्गाणां मनेप्सित सकल सत्कामना सिद्धिद्वारा परमानन्दस्य प्राप्तिपूर्वक भगवत दर्शनार्हता लाभार्थं जीवन साफल्यार्थं च पूज्यवराणां श्री समर्थ रामदासस्वामी महाराज भक्तानां सांप्रदायिक प्रचारार्थं देशे विदेशे च कीर्तन प्रवचन माध्यमेन भ्रमणकराणां श्रीमतां मकरंदबुवा रामदासी इत्येवं नाम्ना लोकेषु प्रसिद्धानां प्रवचनकर्तॄणां श्रीमुखेन अस्खलित प्रासादिकवाण्या विविध व्यावहारिक सोदाहरणपूर्वक श्रीकृष्णचरित्रांतर्गत रंजक लीलानाट्य प्रसंग कथनपूर्वक आध्यात्मिक वेदांतिक तथा पारमार्थिक निरूपणेन शास्त्रीय गीतगायन नामसंकीर्तन संयुतेन नवरसात्मक भावपूर्ण अभिनयेन परमोच्च श्रद्धाभक्ति प्रयुक्तेन रुक्मिण्या सह श्रीकृष्ण भगवतः प्रसाद कृपाप्रसाद सिद्धिपूर्वक परमानुग्रहार्थम अद्यारभ्य समाप्तिदिनपर्यन्तं द्वादश स्कंधात्मक श्रीमद्भागवत महाग्रंथस्य सप्ताहरूपी म्हणा वाग्यज्ञाख्यं
वाग्यज्ञाख्यं कर्म अद्य प्रारभिष्ये.
कर्म अद्य प्रारभिष्ये। तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती स्मरणं च करिष्ये। प्रत्येकाने हा संकल्प केला आहे अशी भावना प्रत्येकानं जे जे आज उपस्थित आहेत त्यांनी आपल्या कुलदैवतेला सद्गुरूंना साक्षी ठेवून ही एवढी प्रार्थना करा आणि गणपतीचे स्मरण करा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
मकरंदबुवा रामदासी यांचं एक गुलाबपुष्प देऊन स्वागत करूया। स्वागत श्रीरंग भिडे आणि वेदविद्या मंडळातर्फे उदय बापट हे करतायत। त्यांचे साथीदार आहेत सुशील गद्रे, ठाण्यावरून आले, ते संवादिनी आणि सिंथेसायझर याच्यावर बसलेत। दुसरे आहेत आदित्य गोगटे, पार अगदी महाराष्ट्राच्या दुसरा टोक नागपूरवरून आलेत आणि ते बासरीवादन करणार आहेत, त्याची साथ देणार आहेत। तिसरे आहेत अभिनव जोशी, आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आहेत, नाडण येथून, आणि ते तबल्यावर साथ करणार आहेत। आणि गौरव पाटणकर। आणि याचबरोबर आपल्या सर्वांचं भक्तवर्गाचं पण स्वागत करणार आहोत आणि त्यासाठी पहिल्या रांगेत बसलेले सगळ्या भक्तांना म्हणजे श्रोतृवर्गाला सामावून घेतील असं घसघशीत व्यक्तिमत्व असलेले निलेश सरजोशी यांना मी सगळ्यांच्या वतीने तुमचं स्वागत स्वीकारायची विनंती करतो। उदय बापट त्यांना गुलाबपुष्प देतो। पुढच्या कार्यक्रमाची सूत्र मी सोमण सरांकडे देतो।
या भागवत सप्ताहाचे धार्मिक विधी नाडण इथे होत आहेत आणि ते दोन्ही गुरुजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सचिन पित्रेजी जे संहिता वाचन करतात त्यांचं, सचिन भाटवडेकरजी त्यांचं स्वागत सुवर्ण चंपकाच्या फुलानं.
आणि दुसरे संहिता वाचक गुरुजी संतोष पित्रेजी यांनाही स्वागताप्रीत्यर्थ सुवर्णचंपकाचं पुष्प। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। भागवत सप्ताहाचा प्रारंभ आज या ठिकाणी मकरंद बुवांच्या कथा निरूपणानं होणार आहे। यूट्यूबवरती सगळ्यांनी ते ऐकलेलं आहे आणि आम्ही ज्या वेळेला हा भागवत सप्ताह इथे सादर करणार आणि आपण येणार असं जेव्हा समजलं त्यावेळेला खरं म्हणजे मग आम्हाला असं वाटू लागलं की प्रसिद्धीची फारशी गरज नाही आहे, फक्त मकरंद बुवा येत आहेत एवढंच सांगायचं, लोक आपोआप येणार याची आम्हाला खात्री होती। वेदविद्या संवर्धन मंडळ, भिडे कुटुंबीय आणि म्हणजे कालच मला योगेश भिडे म्हणाले हा आता भागवत सप्ताह एका कोणाचा राहिलेला नाही, हा सर्वांचा झालेला आहे। त्यामुळे आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालेलं, सुरुवातीला यांचं स्वागत झालेलंच आहे। आपलंही सर्वांचं या कथाश्रवणासाठी ज्या उद्देशानं तुम्ही आलेल्या आहात त्या कथाश्रवणासाठी उपस्थित सर्व भक्तांचं मनापासून स्वागत। खरं तर हे कसं घडतं, त्या पत्रिकेमध्ये लिहिलं आहे जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत। तर एक गोष्ट खात्रीशीर मनाशी बाळगायला हरकत नाही, ज्या अर्थी आज आपण इथे उपस्थित आहोत त्या अर्थी मागच्या जन्मात आपण पुण्यच केलेलं आहे आणि त्या संचयामुळे आज आपण इथे उपस्थित आहोत, तेव्हा आपण पुण्यवान आहोत। स्वतः सांगायचं स्वतःला की म्हणून इथे आहोत, नाहीतर इथे आज आलो नसतो। तेव्हा जन्मोजन्मीचा पुण्यसंचय म्हणजे ही भागवत कथा श्रवणाची संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे। महर्षी व्यासांनी हे भागवत लिहिलं आणि याचा पहिला उद्गार शुकमुनींच्या तोंडून झाला। परीक्षित राजाला ज्या वेळेला शाप मिळाला की तक्षक दंशानं तुझा मृत्यू होईल आणि आता मृत्यू होणार हे अटळ होतं, मग याला काही उपाय शोधावा, किमान मृत्यू पश्चात तरी मला मोक्षप्राप्ती व्हावी, म्हणून शुकदेवांना परीक्षितांना विचारलं की काय करावं। आणि मोक्षप्राप्तीसाठी शुकदेवानी या पृथ्वीतलावरती पहिल्यांदा या परीक्षित राजाला ही भागवत कथा ऐकवली। हे मोक्षप्राप्तीचं साधन आहे आणि आज आपण ही मोक्षप्राप्ती त्या लोकीची साधण्यासाठी म्हणून इथे एकत्र आलेले आहोत आणि त्याचा नक्की लाभ आपल्याला होणार आहे याची खात्री बाळगून असा।
हे भागवत की ज्याचा खरं म्हणजे फार बोलबाला आहे. कसं आहे हे भागवत? नेहमी असं म्हटलं जातं की सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा यस्य स्मरण मात्रेण हरिश्चित्तम समाश्रयेत. तो जो हरी आहे तिथे समोर दिसतोय आपल्याला, हा हरी या भागवत कथेच्या श्रवणानं आपल्या चित्तामध्ये येऊन वास करू लागतो. आपली फक्त श्रद्धा पाहिजे तशी. ती श्रद्धा असली की या परमेश्वराचा वास आपल्या हृदयामध्ये नक्की होणार आहे. आपण भगवत चरणी लीन होऊन याच्यासाठी भक्तीची आवश्यकता आहे, श्रद्धेची आवश्यकता आहे. या भगवत पदी चित्त लीन करून आपण या कथेचं श्रवण करावं आणि ते केलं की आपल्या ठिकाणी असलेल्या परमतत्वाचा अनुभव आपल्याला नक्कीच येऊ लागेल. आणि या भागवताविषयी नाथांनी फार सुंदर वर्णन केलं. तो म्हणे श्री भागवत ते भगवंताचे हृद्गत, त्यासीची होय प्राप्त ज्याचे निरंतर चित्त भगवंती. ज्याचं चित्त निरंतर भगवतपदी असतं त्यालाच हे भागवत ती कथा लाभदायी ठरते. म्हणून आपण सतत या परमेश्वरपदी लीन राहण्याचा विचारच मनात ठेवावा. भगवत प्राप्तीचा भक्तिमार्ग हा अत्यंत सोपा मार्ग आहे आणि हा भक्तिमार्ग प्रत्यक्ष भगवंतांनी निर्माण केला. गीतेमध्ये हे सगळं आहे. कशी आहे ही भक्ती? काय होतं या भक्तिमार्गात आपण गेल्यानंतर? खरं म्हणजे या जीवनातून त्या सगळ्या दुःखातून पार होण्याचा मार्ग प्रत्येकजण शोधित असतो आणि एकदा का आपण भक्तीमध्ये रममाण झालो की सहजपणानं आपण हा भवसागर पार करून जाऊ शकतो. संतांनी आम्हाला ही शिकवण दिली, येथ पोहणे या विण तरणे, प्रयासे विण प्राप्ती घेणे, सुखोपाये ब्रह्म पावणे, या लागी नारायणे प्रकाशिली भक्ती. भगवंतांनी ही भक्ती आपल्याला दिलेली आहे, फक्त आपण तिचा मनापासून स्वीकार केला पाहिजे. या जगातली सगळी जी काही दुःख आहेत त्या दुःखांपासून एकदा का आपण भक्ती मार्गाला लागलो की त्यापासून आपल्याला मुक्ती नक्कीच मिळू शकते. कलियुगामध्ये तर या भागवत कथेच्या श्रवणाचं फार मोठं महत्त्व सांगितलंय. प्रलयं हि गमिष्यति श्रीमद् भागवत ध्वनेः कलेर दोषो इमे सर्व सिंह शब्दात भृको इव. काय होतंय पहा, आपल्याला हा लाभ होणार आहे आता या कलियुगामध्ये. भागवताचा ध्वनी जिथे जिथे होईल, म्हणजे भागवत कथेचं निरूपण जिथे जिथे होईल, ती कथा आपण ऐकली की या कलियुगातले सगळे जे दोष आपल्याला चिकटलेले आहेत ते दोष सिंहगर्जना ऐकल्यानंतर बाकीचे अगदी क्रूर असलेले पशुसुद्धा जसे पळून जातात तसे या कलियुगातले सगळे दोष आपल्यापासून दूर पळून जाणार आहेत आणि आपल्याला भगवत प्राप्ती होणार आहे.
श्रीमद् भागवत ही तर भगवंताची वाङ्मयीन मूर्ती आहे आणि बुवांच्या अलौकिक वाणीतून प्रत्यक्ष भगवंताचं स्वरूप या कथांच्या माध्यमातून आपल्याला त्याचं दर्शन होणार आहे, ते आपल्याला पाहायला मिळणार आहे। आपण फक्त भक्तिभाव ठेवून त्याचं श्रवण करा आणि एकदा का श्रवणी भक्ती झाली की मग काय होतं, श्रवणे उपजे सद्भावो, सद्भावे प्रकटे देवो, तेने निर्दळे अहंभावो, ऐशी उदार पाहो हरिकीर्ती। खरं म्हणजे हे भागवत कशासाठी ऐकायचं आहे तर तेने निर्दळे अहंभावो, हा जो इगो, मी, I, हा जो आपल्या मनात आहे ना, हाच बरीचशा गोष्टी, बरेचसे प्रॉब्लेम्स ज्याला म्हणतात तो निर्माण करीत असतो. तो नाहीसा होण्यासाठी एकदा का हा अहंभाव मनातला जावा असा विचार ठेवून त्या भक्तीनं आपण हे भागवत श्रवण केलात की नक्कीच आपल्याला या जीवनातल्या सगळ्या दुःखांना आपल्यापासून दूर पळवता येईल। भागवत एकूणच महाभारताचा सगळ्या कथा याच्यामध्ये आहेत, त्याचं सार असलेल्या गीतेतला काही भाग त्याच्यामध्ये येऊ शकतो। या गीतेचं वर्णन तर लोकमान्यांनी ज्ञानमूलभक्ती प्रधान कर्मयोगः असं केलेलं आहे। आता ज्याचे जशी क्षमता असेल तसं त्याने या भागवत कथा ऐकाव्यात। ज्याची बुद्धीकडे ओढ आहे त्याने ज्ञानमार्गानं त्या कथांचा अर्थ लावावा। ज्याने याच्यातून आपल्याला काहीतरी करायचं आहे हा संदेश तर कायमचा आहेचच। तस्माद युद्धाय युद्धाय कृतनिश्चय, तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय, हे सांगण्यासाठीच भगवंतांनी गीता सांगितली। तेव्हा कर्मयोगापासून कोणी दूर जाऊ शकत नाही। कर्म हे आपल्याला करायचंच आहे, पण ते करीत असताना ते भक्तिप्रधान दिसावं। मग हे सगळं बोलणं, वागणं, आचरण हे समोरच्याला जाणवलं पाहिजे की इथे नम्रता आहे, इथे भक्ती आहे, इथे समर्पण भाव आहे। आणि असं जर का एकदा जाणवलं तर मग आपल्या जीवनामध्ये केवळ आनंद, आनंद आणि आनंदच असेल याची खात्री आहे। आपल्याला जे इथे कागद दिलेले आहेत याच्यामध्ये शेवटी एक प्रार्थनेचा कागद आहे। मी ती वाचली तर मला फार भावली. तेव्हा आजच्या प्रास्ताविकाचा शेवट त्याच्यातल्या शेवटच्या कडव्यावर मी करतो, तुम्हाला ते नंतर म्हणायचंच असेल, माहीत नाही मला का बुवा म्हणणार आहेत. आस नाही मज कशाची खंत नाही मानसी, आस नाही मज कशाची खंत नाही मानसी, तू नभाच्या लोचनानी सर्व काही जाणसी, देह हा कर्मात सोडूनी सफल होवो जन्म हा, मी जिथे जाईन तेथे प्रेमदृष्टीने पहा, प्रार्थना देवा तुलाही तू सदा जवळी राहा. धन्यवाद.